बघूयात पुढची बातमी. धुळे आणि नाशिक येथील निवासी डॉक्टरांना मारहाण झाल्याच्या निषेधार्थ मिरजेतील शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांनी काम बंद ठेवल्यानं येथील रुग्णांचे हाल झालेत. मिरज शासकीय रुग्णालयात डॉक्टरांनी काम बंद आंदोलन केलं होतं. धुळे व नाशिक येथील निवासी डॉक्टरांना मारहाण केल्याप्रकरणी या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी हे आंदोलन सुरू होतं. सकाळपासून डॉक्टर बाह्य रुग्णालयाच्या आवारात ठिय्या मारून बसले होते. रुग्णालयाच्या प्रत्येक विभागात डॉक्टर उपलब्ध नसल्यानं रुग्णांचे हाल झाले. वैद्यकीय अधिष्ठाता सासणे यांनी आंदोलक डॉक्टरांशी चर्चा केली. डॉक्टर वाघ यांच्या कार्यालयासमोर डॉक्टर जमले होते. 12 वाजेपर्यंत चर्चा झाल्यानंतर डॉक्टरांनी आंदोलन मागं घेतलं. या सर्व विभागात परत गेले. निवासी डॉक्टरांना पोलीस बंदोबस्ताची मागणी केली आहे. डॉक्टरांची समजूत काढून रुग्णालय सेवा सुरळीत केल्याचं यावेळी वैद्यकीय अधिष्ठाता सासणे यांनी सांगितलं.
मगच ते आमच्याशी बोलूनच निर्णयावर घेतील. त्यामुळे सध्या बरेचसे जण कामावर आहेत, पण ते एकमेकांची भेटण्यात ह्या वॉर्डमधून त्या वॉर्डमधून जात असतील. पण अगदी काम टाळून पेशंट टाकून ह्या चार विभागातले तर गेलेच नाही आहेत, पण मेडिसिनचे देखील, मेडिसिन सर्जरीचे पण अजून गेले नाही आहेत. फक्त कुठेतरी त्यांना कळत नाही आहे की आपण काय निर्णय घ्यावा. पण हे जे इंडिव्हिज्युअल आहे यांनी कोर्ट कचेरी, त्यांचं सायकॅट्रिक इव्हॅल्युएशन, हे सगळे प्रॉब्लेम्स विद्यार्थ्यांवर येऊ नये अशी आमची इच्छा आहे की शेवटी ते आमचे विद्यार्थीच आहेत आणि त्यांचे प्रॉब्लेम्स काही छोटे नाही आहेत, जेन्युइनच आहेत, ते सोडवायला तर आम्हाला पाहिजेच आहेत. पण ह्या मार्गाने जर ते गेले तर अननेसेसरीली त्यांचे प्रॉब्लेम्स वाढतील अशी आमची भूमिका असल्यामुळे आम्ही त्यांची समजूत काढतो, एवढंच.
SBN मराठीसाठी गणेश आवळे, मिरज.